नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाला 2 महिने पूर्ण होत आले. तपास नेमका कुठं आहे आणि काय झालंय हे अद्याप आपल्याला काहीही माहीत नाही. काही गोष्टी आपण आज चर्चा करायच्या आहेत. वाल्मीक कराड आणि गँगची नार्को टेस्ट मागितले आमदार सुरेश धस साहेबांनी. कशासाठी? पोलिसांची भूमिका शंकास्पद वाटते. या दोन गोष्टीवरती आपण प्रामुख्यानं थोडा बहुत प्रकाश टाकायचा प्रयत्न करणार आहोत. याचं कारण असं की वाल्मिक कराडला ज्या पद्धतीनं ट्रीटमेंट दिली जाते त्या पद्धतीनं असं बोललं जातं की त्यांना यातून सुटले जावेत, मकोकातूनही सुटावेत आणि 302मध्ये पण सुटावेत, अशी एकूण परिस्थिती शंकास्पद परिस्थिती पोलिसांची आहे असं म्हटलं जातं. बरं, नार्को टेस्ट का मागितली जाते? नार्को टेस्टमुळं काय होतं? <clears throat> कसं आहे, एखाद्या व्यक्ती जर पोलीस तपासात सहकार्य करत नाही, नामचीनच आहे, पोलिसातला जर तो हे देत नसेल, पोलीस तपासात सहकार्य करत नसेल तर त्याची नार्को टेस्ट केली जाते. अर्धवट जागृत अवस्थेत असणारी ही व्यक्ती एखाद्या प्रसंगाचे क्ल्यूज देऊन जाते. अर्थात हे कोर्टामध्ये ही टेस्ट मान्य नाही किंवा ती पुरावा म्हणून मान्य केली जात नाही, पण कोर्टाच्याच परवानगीनं मात्र ही करावी लागते. कोणत्या गोष्टीचा साधारण क्ल्यू आपल्याला मिळू शकेल? मुख्य म्हणजे या संपूर्ण खून आणि एक्स्टॉर्शन, खंडणी या दोन्ही प्रकरणामध्ये जो प्रमुख आहे तो म्हणजे वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे. या विष्णू चाटेचा मोबाईल त्यानं सांगितलं मी नाशिकजवळ कुठंतरी हरवला किंवा तो कुठं हरवला त्यानं नाव काहीतरी सांगितलं. त्या मोबाईलमधलं संभाषण काढणं, तो कुठं ठेवलाय हे शोधणं आजपर्यंत पोलिसांनी फारसे प्रयत्न केले नाहीत असं म्हटलं जातं. आणि मग नार्को टेस्ट केली असता त्या मोबाईलचा तो एखाद वेळेस हे सांगू शकेल, त्या अवस्थेमध्ये तो याचा क्ल्यू तुम्हाला देऊ शकेल.
दुसरी गोष्ट एक महत्त्वाची अशी की 9 डिसेंबरला खून झाला. 9 डिसेंबर नंतर ते कसे गेले, कुठं गेले, प्रत्येक ठिकाणी त्यांना मदत कुणी कुणी केली आणि कोणत्या गोष्टीची केली, गाडीची केली का पैशाची केली, या सगळ्यांना माहिती असून सुद्धा जर अशी माणसं मदत करत असतील तर त्यांना गुन्हेगार आहेत ते. या सगळ्यांना गुन्हेगार ठरवलं पाहिजे. हे जे मदतनीस आहेत या सगळ्या मदतनीसांना गुन्हेगार ठरवलं पाहिजे. त्यामुळे हे सगळं शोधायसाठी त्यांची नार्को टेस्ट आपल्याला उपयोगी ठरेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला ठरेल ती म्हणजे या कटाचा प्रमुख सूत्रधार, आपण आता असं करतो की प्रत्यक्षात ज्यानं अंमलबजावणी केली तो म्हणजे सुदर्शन घुले, मास्टरमाइंड वाल्मिक कराड. पण नेमकं कुठं ठरलं, कशा पद्धतीनं मारायचं ठरलं, इतक्या अघोरी पद्धतीनं का मारलं गेलं, त्या पाठीमागची त्यांची भूमिका काय होती, म्हणजे हा खरा या हत्येचा सूत्रधार, संतोष देशमुखांच्या हत्येचा सूत्रधार कोण हे यातून उघड होईल, त्याच्या काही क्ल्यूज मिळतील. मंत्री धनंजय मुंडे यांचा या संपूर्ण खुनातला किंवा एक्स्टॉर्शन म्हणजे खंडणीतला, कारण त्यांच्यावरती आमदार सुरेश धस साहेबांनी असा आरोप केला आहे की त्यांच्या मुंबईतल्या शासकीय सातपुडा बंगल्यावरती खंडणीची बैठक झाली आणि 3 कोटीवरनं खंडणी 2 कोटीवरती घ्यायचं मंजूर झालं. म्हणजे बैठक खंडणीची ही शासकीय विश्राम शासकीय घरात झालेल्या आहे, रेसिडेन्सला झाल्या आहे. त्यामुळं धनंजय मुंडेंचा नेमका रोल या एकूण प्रकरणातला समजू शकेल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट या ह्यानं समजू शकेल ती म्हणजे या वाल्मिक कराडांच्या गँगमध्ये नेमके बीड जिल्ह्यातले कोण कोण आहेत आणि ते कोणत्या गावचे, काय करतात सध्या, या सगळ्यांचा साधारणपणे आपल्याला माहिती मिळेल. कारण आत्ता आपण बघतो आहोत ज्या मोहितेंना जवळ कोम्यात येत आजपर्यंत त्यांना ज्यांनी मारलं ते आरोपी आज कर्नाटकात सापडतात. जी भाषा ज्या पद्धतीनं मारलं गेलंय ती भाषाही असेल आणि ज्या पद्धतीनं मारलं गेलं ती सुद्धा या म्हणजे संतोष देशमुखांच्या पद्धतीनंच त्याला पण मोहितेंना पण मारायचा प्रयत्न केला.
ते आज कोम्यात आहेत. पण <clears throat> तुमचा संतोष, तुझा संतोष देशमुख करू अशा पद्धतीचं हे म्हणजे त्यांना भीती नाही आहे अजून. बीड जिल्ह्यातल्या या गुन्हेगारी टोळींना भीती नाही. त्यांच्या तोंडची मगरूरची भाषा जी असेल ती म्हणजे पोलिसांनी त्यांना आता जे सापडलेले आहेत गुन्हेगार आणि ज्यांनी मदत केलेली आहे यांच्यावरती व्यवस्थित ट्रीटमेंट दिलेली नाही असं वाटतं. एक तर <clears throat> Krishna Andhale अद्याप सापडलेला नाही. तो नेमका कुठं आहे आणि कुणाच्या संपर्कात आहे याचा सुद्धा क्ल्यू या नार्को टेस्टमधून लागू शकेल. थोडक्यात काय, वाल्मिक कराडची टोळी किती मोठी आहे आणि त्याच्यात कोण कोण आहेत या सगळ्या गोष्टींचा साधारणपणे सुगावा हा पोलिसांना लागू शकेल. एक गोष्ट आज आपल्याला यांची फार आवडली, ती गोष्ट म्हणजे की संतोष देशमुखांच्या खुनावरून आपल्याला चित्त विचलित करायचं नाही, त्या सगळ्या आरोपींना फाशीपर्यंत नेऊन पोहोचवायचं आहे. हे आमदार सुरेश धस साहेबांचं स्टेटमेंट फार आवडलं. आमदार साहेबांना मी या पोस्टच्या माध्यमातून तुम्हा सर्वांच्या माध्यमातून एक विनंती करतो. आता 2 महिने होत आलेत, आता एक गोष्ट तुम्ही करणं अपेक्षित आहे. <clears throat> Dhanaji Deshmukh जे आहेत, धनंजय देशमुख जे आहेत, भाऊ संतोष देशमुखांचे, यांना घेऊन काही वकील आणि काही सामाजिक चांगले कार्यकर्ते घेऊन यांची एक बैठक घ्या आणि या खुनातील लूपहोल्स काय आहेत, तुम्ही जे म्हणता लॅक्युना, आरोप आपण केलेत, पोलिसांनी कारवाई केल्या, पोलिसांनी केलेली कारवाई पुरेशी आहे का, का त्या कारवाईतून हे सुटतील, या पद्धतीची माहिती काही महत्त्वाचे वकील असतील, रिटायर्ड जज असतील किंवा काही यांना घेऊन तुम्ही अशी घ्यावी असं माझं मत आहे. कारण बरेच जण म्हणतात पोलिसांची भूमिका ही संशयास्पद आहे, काय नेमकी परिस्थिती आहे याचा खुलासा होऊ दे ना, नंतर म्हणजे अडचणीचं होईल, त्याच्या आधी वेळेत खुलासा होणं आता 2 महिन्याच्या चौकशीनंतर हे फार महत्त्वाचं आहे. मी काही प्रश्न विचारणार आहे या, कारण पोलिसांना असेल किंवा या एकूण तपासाच्या दृष्टीनं काही गोष्टी ज्या खटकतात आणि ज्या योग्य वेळी उपस्थित करणं गरजेचं आहे, त्या म्हणजे मला एक प्रामुख्यानं 6 डिसेंबरला ज्या सोनवणेना मारहाण झाली आणि जिथून हे प्रकरण सुरुवात झालं, त्यांनी केलेल्या ॲट्रॉसिटीचं पुढं काय झालं, पोलिसांनी का चौकशी केली नाही, याचा फॉलोअप घेतला पाहिजे. दुसरी, डॉक्टर वायबसे, त्यांची सौभाग्यवती किंवा अशा पद्धतीनं मदत करणाऱ्या सगळ्या लोकांना आजपर्यंत अटक केली का? नसल्यास का नाही केली? गुन्हेगारांना मदत करणारेही गुन्हेगारच आहेत हे जर असेल तर मग यांचा नेमका अशा पद्धतीनं ज्या फरार काळातील या सगळ्या आरोपींना मदत करणारे मदतनीस जे असतील, गाड्या पुरवणारे, पैसे पुरवणारे, माहिती देणारे किंवा त्यांना आश्रय देणारे, या सगळ्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. ती कारवाई का नाही अजून झाली? आणि मी आता जसं म्हटलं की वाल्मीक कराड आणि ही त्यांची जी गँग आहे ही सुटली नसली पाहिजेत. ही जर प्रामाणिक इच्छा असेल तर आपल्याला सगळं काही समजतं असं नाही, इन्स्टिट्यूशन म्हणजे समजतं असं नाही, तर त्या क्षेत्रातील काही जुने वकील असतील, काही निवृत्त जज असतील, सामाजिक चांगले कार्यकर्ते, आमदार वगैरे असतील, तर यांची एक बैठक घ्यावी. त्या बैठकीमध्ये काही सूचना येतील, या सूचना वेळेत तुम्ही पोलिसांच्याकडं द्यावी, अशी माझी इच्छा आहे. आज पुढचा मुद्दा मी सांगतोय. माज उतरले म्हणजे सुरेश धस म्हटले की मोहितेंच्या जवळ त्या माणसाला अजून अद्याप म्हणजे जे मारेकरी आहेत, ठार मारलेलं नाही अजून, तो कोम्यात आहे पण फार अडचणीच्या परिस्थितीत आहे. त्यांचं बोलणं ज्या पद्धतीनं येतं, तुझा संतोष देशमुख करीन, त्याप्रमाणे गुन्हेगारांना पोलिसांची भीती अद्याप बसलेली नाही असं दिसतं. तेव्हा सुरेश धस साहेब म्हणतात तशा पद्धतीनं पोलिसांची दहशत निर्माण होण्यासाठी योग्य त्या पद्धतीनं त्यांना ट्रीटमेंट देणं गरजेचं होतं, पण तसं झालेलं दिसत नाही. त्यांच्यावरती कलमं सॉफ्ट लागलेले आहेत असं मला वाटतं, ती सुद्धा गंभीर लागली गेली पाहिजेत की जेणेकरून ते परत सुटून समाजामध्ये अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणार नाही. पुढची एक गोष्ट, अवादा कंपनीचे शिंदे म्हणजे मॅनेजर असतील किंवा जे संबंधित अधिकारी असतील की ज्यांना सुदर्शन गोले, विष्णू चाटे, वाल्मीक कराड यांनी खंडणीसाठी धमकी दिली, त्यांच्या फोनवरती रेकॉर्ड निश्चित मिळणार, संभाषण निश्चित मिळणार, त्यांनी ते ठेवलेलं असेल. ते संभाषण कोर्टामध्ये प्रोड्यूस केलंय, उपस्थित केलंय असं दिसून आलं नाही. केलं असेल तर माहीत नाही, पण ते जर नसेल केलं तर ते वापरलं गेलं पाहिजे, कारण इकडून बोललेलंच तिकडे टेप झालेलं असेल आणि ते सहज तुम्हाला मिळणं शक्य आहे, पण त्याचा वापर झाला आहे असं दिसून येत नाही. विष्णू चाटेला धनंजय देशमुख म्हणजे संतोष देशमुखांचे भाऊ, जे सातत्यानं ते म्हणतास मी 30-35 फोन केले, 36वा फोन बंद लागला तिथून बंद, तर ह्याचं रेकॉर्ड जे आहे हे रेकॉर्ड तुम्ही वापरलंय किंवा नाही याचीही चौकशी करणं गरजेचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे, तुम्ही ज्या वेळेला अशी वकील आणि यांची माजी मिळाल्यास न्यायाधीश वगैरे ज्यावेळेला बैठक घ्याल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की आपल्याकडून काही किंवा पोलिसांच्याकडून चुकून किंवा जाणीवपूर्वक काही लॅक्युनाज काही हे राहिलेत का? जर राहिले असतील तर त्यासाठी आपल्याकडून वकील दिला गेला पाहिजे असंही मला वाटतं. मित्रांनो, एकूण काय, संतोष देशमुखांच्या खुन्यांना फाशीपर्यंत नेऊन पोहोचवलं पाहिजे, कुणीही सुटता कामा नये, हीच प्रामाणिक इच्छा. धन्यवाद. माझी पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवर्जून लिहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.